षष्ठ भव्य राज्यस्तरीय शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धेत मी राघव कौस्तुभराज तळेकर, इयत्ता दहावी, चतुर्थ गटातून सहभागी झालो आहे. आज मी तुम्हा सगळ्यांसमोर रामरक्षेतील दोन श्लोक सादर करणार आहे. रामरक्षा ही बुधकौशिक ऋषींनी अनुष्टुप छंदात रचलेला एक अद्भुत आविष्कार आहे. रामरक्षा जीवनात सकारात्मक ऊर्जा आणते. त्याच्या पठणाने वाईट शक्ती दूर होते, मन शांत होते. त्याबरोबरच रामरक्षा पठणाने विविध रोगांपासून मुक्ती सुद्धा मिळते. पहिला श्लोक. शिरो मे राघवः पातु बालं दशरथात्मजः कौसल्येयो दृशः पातु विश्वामित्रप्रियः श्रुतिः. या श्लोकाचा अर्थ असा आहे की राघव माझ्या मस्तकाचे रक्षण करो, कपाळाचे अर्थात भालप्रदेशाचे रक्षण दशरथ आत्मज म्हणजेच राम रक्षण करो, कौसल्यानंदन माझ्या दृष्टीचे रक्षण करो, विश्वामित्रांना प्रिय असणारा राम माझ्या कानांचे सुद्धा रक्षण करो. दुसरा श्लोक. रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दास्योऽस्म्यहं रामे चित्तलः सदा भवतु मे भो राम मामुद्धर. या श्लोकाचा अर्थ असा होतो की राजांमध्ये श्रेष्ठ श्रीरामजींचा नेहमी विजय होतो. मी लक्ष्मीपती रामाची पूजा करतो. मी रामचंद्रजींना नमन करतो, ज्यांनी संपूर्ण राक्षस सैन्याचा रक्ष नाश केला. रामापेक्षा मोठा आश्रय नाही. मी त्याच रामचंद्रांचा दास आहे. माझे मन सदैव रामात तल्लीन राहो. हे राम, तू माझे रक्षण कर. या श्लोकाचे अजून एक वैशिष्ट्य असे आहे की या श्लोकात रामशब्दाच्या सर्व विभक्ती वापरलेल्या आहेत. म्हणजेच प्रथमापासून संबोधनपर्यंत विभक्तींचा वापर, तोही एका श्लोकात, हे खरोखरच संस्कृत भाषेचे वैशिष्ट्य आहे. नित्य जपावे रामनाम मुखी, तो नर धन्य हो तिन्ही लोकी. जयतु संस्कृतम, वदतु संस्कृतम. धन्यवाद.